शुभ संध्याकाळ मंडळी, मी स्वप्नील कातोड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मी Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर तुम्ही जसं बघितलं कालच्या व्हिडिओमध्ये, आम्ही अचानक भयानक निघालो आणि <laughs> खेडला आलो आपल्या गावी. सकाळी आलो, सकाळी आराम केला आणि त्याच्यानंतर मग आराम म्हणजे एवढा भयानक आराम केला ना, झोपूनच राहिलो. त्यानंतर मग आत्ता दुपारी जेवलो वगैरे, फ्रेश झालो. आता देवाची बत्ती वगैरे केली, दाखवतो तुम्हाला. देवाची बत्ती वगैरे केली, छान बरं वाटतं साधं संगीत, फुलं वगैरे घालून. तर चला बाहेरचं दृश्य दाखवतो मंडळी. हा हे बघा मंडळी, आकाशात पाऊस भरपूर भरला होता. मला वाटलं रात्री तर पडलाच इकडे, पण आता पण भरपूर भरला होता. मला वाटलं आता काय एकदम मस्त आहे की गारेगार होऊन जाते, पण काय पाऊस आला नाही.
कानाला काय लावलंय?
हां, कानाला फुल लावले <laughs> मंडळी, कानाला फुल लावले. <laughs> कारण ना बोल देवपूजा करत होतो, एक फुल उरलं होतं, तर बोललो चला कानाला लावू, आपण स्वतःला लावू ना. तर <clears throat> झालं इकडे बघा मस्त असं छान वातावरण झालं आहे. 4:45 झालेत, मस्त वातावरण वाटतंय. आता हे दोघं इथे आमचे पप्पा पण आलेत. हां, बेनायचं काम करतायत. इकडे थोडंसं तर उरलेलं जळालं आहे, कारण आता हे जळणार नाही पूर्ण, कारण काय माहिती का आता भिजलं नाही. हे बघा, परवा आपण इथलं हळद वगैरे बेडून गेलो होतो, पण पुन्हा वाढलं सगळं.
ते खराटा झाडू घेऊन ये.
हां, मशागतीची कामं इकडे चालू झालीत. हे बघा मिरुक किडा मंडळी, खूप दिवसांनी मिरुक किडा दिसला नाही आपल्याला. मला मिरुक किडा दाखवतो बघा. हे बघा, हे बघा मंडळी, पावसाची चाहूल देणारा हा किडा. म्हणजे म्हणतो ना आपण फोरकास्ट कसं करायचं, सिमटम्स, तर पूर्वीचे लोक ह्यांच्यावरनं सांगायचे की पाऊस येणार म्हणून.
म्हणजे
हा बघा, हा मिरुक किडा आज आपल्याकडे दिसलाय शेतात.
हो, चावतो पण. काय काय बाबा, मग आताच घेऊ
नाही चावत नाही तो, शांत असतो. नाही ना, त्याला त्रास नाही याचा भाऊ.
काय पाऊस येतोय समोर?
हा पाऊस आला. पूर्वीचे लोक कशावरनं,
हातात घेऊ का?
तर एक पक्षी असायचा ना बाप्पा, जो म्हणायचा पेरते वा पेरते वा पेरते वा.
म्हणजे
असे बरेचसे बरेचसे म्हणजे निसर्गाचे हे असायचे, ते आधीच आपल्याला येऊन सांगायचे, बाबा चला आता तुम्ही शेतीच्या कामाला लागा. म्हणजे त्यावेळेचं फोरकास्ट एवढं फास्ट होतं ना, हळूहळू हे अशा गोष्टी नष्ट होत चालल्यात, कारण आपण शेतीमध्ये केमिकल वापरतो, जमिनीमध्ये केमिकल वापरतो, त्यामुळे या गोष्टी नष्ट होतात.
असो, आपण आहेत तोवर आपल्या पुढच्या पिढीला या गोष्टी दाखवायच्या. तर इथे बघा पप्पा झाडलोट करतायत.
हे म्हणजे पायावर चढतोय तो, माझ्या पायावर चढून गेला.
हा गट्टू इकडे बघा, उघडा उघडा बंब. आम्ही सगळेच उघडे बंब आहेत, पप्पा, मी, <laughs> गट्टू, तनूने कपडे घातलेत.
फक्त तणून. गुलाबंब. तो हातात घेऊ का त्याला हातात?
गावी आल्या मस्त. हा नाही नाही, तर त्रास नाही याचा बाळा.
मग काय होतं?
नाही.
यात नाही तो किडा.
अरे तुला कोणी त्रास दिला तर?
मी त्याला मारून पळेल.
हा मग इकडे आपले अजून बरीच कामं बाकी आहेत आपल्याला.
हा मोठी पडलं. या सॉफ्ट असतो हा किडा.
गेल्या वर्षी आम्ही तुरी लावलेल्या, तेव्हा कीड पडली, त्यामुळे काय आपल्याला त्यातलं उत्पन्न भेटलं नाही. आणि आता आपण ते जाळतोय, आता नवीन लावूया आपण, बघू यावर्षी देतील उत्पन्न आपल्याला. इकडे कोरा चहा आलेला आहे छान. तर चला या बिस्किट अशी ठेवली आहेत मस्त काढून. टाइमपास बाहेरचं असं दृश्य बघत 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 खायचं मस्त असं. आपलं ऑफिसचं पण काम चालू आहे. या चहा प्यायला मंडळी, कुणाकुणाला आवडतो कोरा चहा, बिस्किट? तर मंडळी आता जेवण वगैरे झालं आहे आणि बसले मस्त की अंगणात. इथे विजा पण चमकत आहेत, तुम्हाला दिसत आहेत की नाही माहीत नाही, थोडं थोडंसं चमकत आहेत. पण पाऊस अजून काय म्हणजे मगाशी थेंब थेंब पडला, आता परत गायब आहे. आता काय माहिती पडतोय की नाही. <laughs> हा बघा दक्ष इकडे सायकल चालवतोय मस्त अंगणात. दक्ष पुरेपूर मजा घेते त्या सुट्टीची.
हे पडशील पोरा.
आता थोड्या दिवसांनी शाळा चालू होईल. दक्ष, काल फोटोशूट होतं,
आणि डायरेक्ट मुंबईला शूट.
आता डायरेक्ट मुंबईला शूट.
दक्षू पडशील हा, त्या कॉर्नर पर्यंत कशाला घेऊन जातोयस?
माझ्या
पोऱ्या पडशील पोऱ्या.
थेंब थेंब पावसाला सुरुवात झाली आहे मंडळी.
हे बघ टेंबू.
थेंब थेंब पावसाला मंडळी सुरुवात झाली आहे.
आहे भाई.
खुर्चीवरती ठेव, खुर्चीवरती ठेव.
काय पुढे सुचत नाहीये.
खुर्ची कुठे ठेवू?
तर अजून काय जोरदार पाऊस मी तरी प्रत्यक्षात इकडे बघितला नाही कोकणातला. हा हा मस्त आल्हाददायक वातावरण, छान. काय पण बोला मंडळी, आपल्या मोकळ्या जागेत आपण राजा असतो. मुंबईचं घर असू दे किंवा कुठलंही असू दे, त्या चार भिंतींच्या आतमध्ये का होईना पण आपण राजा असतो. इथे तर मोकळा अंगणच आहे, मोकळी जागा आहे, आपण आपले राजा असतो. दक्ष अंदर जाके बैठ गया.
पावसाचा काय एरे एरे पावसा.
सही जगा म्हणते, एरे एरे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा, एगे एगे सरी माझे मडके भरी, सर आली धावून मडके गेले वाहून.
या गा सर माझे मडके भर. ए या टेंगे टेंगे.
टेंगे टेंगे. ओरिओ.
ओरिओ.
ही दुसरी ओरिओ.
काय?
तर मंडळी चला, पाऊस आलेला आहे थेंब थेंब थोडासा गार बघा इकडे, तुम्हाला कशावरून दिसेल याच्यावरून पाऊस
दक्षच.
लाईट पैसा झाला खोटा, बंडे झाला मोठ.
आलेला आहे. पाऊस पडतोय. पाऊस आले की अशी पाखरं बघा इथे जमा होतात बघा सगळे. त्यामुळे आम्हाला लाईटी बिटी बंद करायला लागतात. पाखरं सगळी येतात झाडावरची, घरात शिरतात.
झालं झाड्या अरे अरे झाड्या.
तर चला मंडळी, आता हा व्हिडिओ इथेच थांबवतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री and we will enjoy monsoon, Konkan monsoon. <laughs> तर चला मंडळी, तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री. तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटत आहेत आवर्जून कमेंट करून सांगा. आवडत असतील तर नक्कीच मित्रांनो लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला.